संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त राज्यभरात जल्लोषाचे वातावरण. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे शहाण्णव्या जन्म महोत्सवानिमित्त पुण्यात पाच रथांपासून सुरू झालेल्या मिरवणुकीत तब्बल शहाण्णव रथांचा समावेश. चौदा वर्षांची गौरवशाली परंपरा. ठाण्यात रक्तदान शिबिर करून शिवजयंती अनोख्या पद्धतीने साजरी. अनेक नागरिकांनी घेतला सहभाग. शिवनेरी किल्ल्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व सुनेत्रा पवार यांच्या उपस्थितीत पार पडला शिवजन्मोत्सवाचा सोहळा. महाराजांची पालखी काढत पाळणा गात साजरा केला सोहळा. पुणे, मुंबई, ठाणे या राज्यातील इतर भागांमध्ये शिवजयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. लातूरमध्ये जाणता राजाची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील पुतळ्यास नेत्रदीपक रोषणाई. छत्रपती संभाजीनगर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकशे एक पुतळे उभारण्याचा ऐतिहासिक उपक्रम. पन्हाळगडावर महाराष्ट्र आणि कर्नाटकातील शिवभक्तांची जयंती. शिवज्योत नेण्यासाठी पन्हाळगडावर लाखो भक्तांची मांदियाळी.